नमस्कार, मी सुहास पवार, MEN मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास MEN मराठी चोवीस तास. आमच्या MEN मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. लग्न न जुळणाऱ्यांना अकरा लाखाची आर्थिक मदत द्या, माजी पालकमंत्री सुबोध सावजींची सरकारकडे आग्रही मागणी. तर सरकारच्या निर्णयाकडे तरुण तरुणींचे लक्ष. सविस्तर वृत्त. एक तर हुंडा आणि दुसरे म्हणजे सरकारी नोकरीची अट मुलींकडून असल्याने हजारो तरुणांचे लग्न जुळत नाही. त्यामुळे अशांना सरकारने अकरा लाखाची आर्थिक मदत करावी. हे सरकार सुशिक्षित बेकारांना नोकरी तर देऊ शकत नाही, किमान पैशावाला सरकार असल्याने आर्थिक मदत तरी करावी, अशी आग्रही मागणी बुलढाणा अकोला जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुबोध सावजी यांनी केली आहे. आर्थिक मदत केल्याने हे तरुण काहीतरी व्यवसाय करतील व त्यांच्या लग्नाचा मार्ग मोकळा होईल. ह्यांचे लग्न जुळत नसल्याने जन्मदर कमी झाला आहे, अशी चिंताही माजी मंत्री सुबोध सावजी यांनी व्यक्त केली. जन्मदर कमी होणे ही बाब राज्यासाठी आणि देशासाठी घातक असल्याचेही त्यांचे मत आहे. नोकरी नसल्याने लग्न जुळत नाही आणि लग्न जुळत नसल्याने हे तरुण वेळ प्रसंगी नक्षलवादी बनल्यास नवल वाटू नये, अशी शंकाही त्यांनी व्यक्त केली आहे. काही लोकांना हे प्रकरण चेष्टेचा विषय वाटू शकतो, पण हा विषय जर आपण खोलात जाऊन बघितला तर बेरोजगारीमुळे लग्न जुळत नसल्याचे भयान वास्तव समोर येईल. बघूयात सुबोध सावजींच्या प्रयत्नाला किती यश येते, सरकार नोकरी देते की आर्थिक मदत, याकडे आता तरुण तरुणींचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी सुबोध भाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला बुलढाणा जिल्हा. राज्यातील तमाम लग्न न झालेल्या युवकांकरता शासनाने लग्नात सहकार्य करावे ही मागणी मी शासनाकडे, राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व शिक्षण मंत्री यांच्याकडे केली. मदतीचा हात म्हणजे लग्नाकरता अकरा लाख रुपयाचा निधी शासनाने द्यावा.
सध्या मुलींना नवरदेव हा सुशिक्षित पाहिजे, लग्न त्याची नोकरी असली पाहिजे, तो शहरात असला पाहिजे आणि थोडी जमीन त्याच्या घरी असली पाहिजे. मग अत्यल्प भूधारक, अशिक्षित, गावात राहणारा याचे यांचे लग्नच नाही होऊन राहिले. काल तर एक जण म्हणे मी एक्सपायर झालो लग्नाच्या वयातून, तर याचा विचार शासनाने करून अकरा लाख रुपयाची यांच्या लग्नात मदत करावी. आज यांचे लग्न होत नसल्यामुळे जन्मदर खूप कमी झालेला आहे आणि राज्याकरता चिंतेची बाब आहे. यांच्या लग्नाचा असाच प्रश्न राहिला, या युवकांचे विचार हे नक्षलवाद्या विचार होऊ शकतात. करोडो लाखो रुपयाचे रस्ते बांधणे, पूल बांधणे यासोबत जन्मदर वाढवण्याकरता यांच्या लग्नात अकरा अकरा लाख रुपयाचा निधी.